हॅलो.
हॅलो.
हां.
हा नमस्कार गोरे साहेब. पालकमंत्री साहेब, मी भैया बोलतोय, प्रभाकर भैया देशमुख.
बोला बोला.
जनहित शेतकरी संघटना अध्यक्ष. गोरे साहेब, आपल्या सोलापूर जिल्ह्यातल्या ह्या उत्तर तालुक्यातल्या बीबी दारफळचा लोकमंगल कारखाना आहे.
बोला, बोला.
मग या कारखान्यावरती जवळजवळ एक 500 ते 1000 शेतकरी आम्ही काल सकाळी 12 वाजल्यापासून गव्हाणीत उड्या टाकून बसलोय.
का?
आणि गोरे साहेब, दुर्दैवाची बाब अशी आहे, एक राज्याचे कॅबिनेट सहकार मंत्री होते सुभाष बापू देशमुख. तर या 2-3 दिवसात सगळ्या शेतकरी संघटनेने गव्हाणीत उड्या टाकून कारखाने बंद केल्यामुळे विठ्ठल कारखाना असो, बबनदादा शिंदेचा विठ्ठल कारखाना असो, अभिजित आबास असो, जवळजवळ 16 ते 17 कारखान्यांनी 3000 रुपये दर जाहीर केलाय प्रतिटन. आणि आम्ही ह्यांना सुभाष बापूंना ह्यांना सर 8 दिवसाखाली निवेदन दिले. त्यांनी बैठक लावली नाही, चर्चेला बोललं नाही. 8 दिवस पोलीस सुद्धा म्हणले त्यांना, पोलीस अधिकारी बिचारे उत्तर तालुक्याचे, की बाबा बैठक लावा, शेतकऱ्यांनी पुढचा इशारा दिलेला आहे गव्हाणीत उड्या टाकणार म्हणून. महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना, स्वाभिमानी शेतकरी संघटना, रयत शेतकरी संघटना. तर गोरे साहेब, तुम्हाला वाईट वाटेल, अक्षरशः थंडीत झोपतो आम्ही. आज दुसरा दिवस आमचा, म्हणजे कंप्लीट 32 ते 33 तास झाला आम्ही सध्या शेतकरी माझ्या समोर आहेत. गोरे साहेब, आपण देव माणूस आहात, माझ्या जिल्ह्यातला पहिला पालकमंत्री आहे. 8 दिवसाला सोलापूर जिल्ह्यात भेट घेणं शेतकऱ्यांच्या, सर्वसामान्य नागरिकांच्या व्यथा तुम्ही गोरे साहेब जाणून घेता आहोत. तुम्ही 41 गावाला मंजुरी दिली, अतिवृष्टीच्या ह्याच्यात नुकसान झालेली गावं सुद्धा त्या शेतकऱ्यांना सुद्धा आनंद वाटला साहेब. अक्षरशः त्यांची पिकं बागा उद्ध्वस्त झाल्या होत्या. आणि अतिशय तातडीने निर्णय घेणारे तुम्ही जयकुमार गोरे साहेब आमचे पालकमंत्री आहेत जिल्ह्याचे, सोलापूरचे. आम्हाला जिल्ह्यातल्या सगळ्यांना अभिमान आहे. मग सुभाष बापू देशमुखांनी अजून निरोप दिला नाही आणि एमडी 3 वेळा 4 वेळा येते तिथं. एमडी साहेब नुसतं बोलतात की 2 दिवसात निर्णय देतो. मी म्हणतो काय दुबईत दर ठरणार आहे का ऊसाचा? अहो लोकमंगल बँक आहे, त्यांच्या चक्री व्याजासहित वसूल करते ते. माझ्या शेतकऱ्याचं बिनव्याजी रकमा एवढं कोट्यवधी रुपयाचे पैसे ऊसाचं बिल वापरते ते. तुम्हाला वाईट वाटलं गोरे साहेब, 1.5 महिना झाला ऊसाचं ऊस आलेले आहेत कारखान्यावर, त्याचं 15 तारखेला 15 दिवसाला मस्टर जमा केलं पाहिजे, ऊस नियंत्रण कायदा सांगतो. एक दमडा रुपया दिला नाही. FRPचा कायदा म्हणते ती, आम्ही 3000 रुपये द्या म्हणतो, इतर कारखान्यांनी दिलेला आहे असं नाही ना. त्यांचं डिस्टिलरीचा प्रोजेक्ट आहे, भारत देशातलं दुसरं उत्पादन आहे ह्या कारखान्याचं, लोकमंगल कारखान्याचं. आणि ऑर्गॅनिक साखर जाते तुम्हाला सांगतो 120 रुपये किलोनं. मग हे राज्याच्या नेत्यांचं वगैरे हे होतं ना, लोक शेतकरी बोलायला ना, मग राज्याचे नेते असो, सहकार मंत्री असो, कसं काय लक्ष देत नाहीत, पालकमंत्री कसं काय बोलत नाहीत. आता 2 दिवस झाला असल्या कडक थंडीत आम्ही झोपलोय, बसलोय या गावाने उड्या टाकून.
आम्हाला माहिती तर पाहिजे ना, तुम्ही सांगायला काय.
होय होय.
तुम्ही तिकडे गव्हाणीत उड्या मारून समजलं तर
नाही, तुमच्या कानावर आलं पाहिजे, त्यामुळेच मी फोन लावलाय साहेब. सहकार मंत्र्यांना वगैरे निवेदन देऊन कळवलं आम्ही.
ठीक आहे,
राष्ट्रवादीच्या सहकार मंत्र्यांना. मग कसं काय करताय गोरे साहेब? सुभाष बापूंना तुम्ही बोलले तर होऊन जाईल.
बोलतो, बघतो मी आता.
एका मिनिटात कसं सांगू तुम्हाला? आता फोन केला गेला लगेच काय सांगू?
होय गोरे साहेब, तुमच्या कानावर घातले. आणि काय झाले विशेष म्हणजे काय, दुसऱ्या कारखान्याने दिलेलं आहे 3000 दर जाहीर केलेला आहे. आणि हे काय मस्ती म्हणून आम्ही गावाने तोड्या टाकल्या नाहीत, मोठेपणा व्हावा, पेपरला बातमी यावी म्हणून. शेतकऱ्यावर अन्याय होतो. शेतकऱ्याला मला सांगा, इतर शेती मालाला भावना, इतर हे ज्या किमती वाढते त्या तुम्हाला सांगतो, पेनची किंमत असो, गाडीची किंमत असो, टीव्हीची किंमत असो, आणि या शेतकऱ्याच्या शेतीमालाला किंमत वाढणार अजिबात. मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचं काम खूप चांगलं आहे. त्यांनी अधिवेशनात बी बरेच प्रश्न मार्गी लावले. तुम्ही पण ह्या जिल्ह्याचे बरेच प्रश्न मांडले गोरे साहेब. आम्हाला अभिमान वाटण्यासारखं आहे. फक्त ऊस उत्पादक शेतकऱ्यावरती थोडा अन्याय होतो, थोडं लक्ष दिलं तर आपण मार्गी लागेल साहेब. हे आंदोलन सक्सेस होईल आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे गोरे साहेब.
ठीक आहे.
हा, बापूंच्या कानावरती घाला. बाकीचे 4-5 कारखान्यांनी दर जाहीर केलेले ना अजून.
ठीक आहे,
चालेल साहेब, चालेल चालेल. वाट बघतो साहेब आम्ही.